आपण थोडंसं राजकीय प्रश्नाकडे पुन्हा एकदा जाऊया. खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणं हे काय पुणे किंवा पिंपरी चिंचवड मधले जे मतदार आहेत त्यांना काय रुचलं नाही. खूप मोठा सेटबॅक दोन्ही पक्षांना बसला. असं असतानाही मग इथं तो हट्ट का?
नाही, काय झालं, ग्रामीण भागामध्ये मी जेव्हा प्रामुख्याने मी स्वतःचा विषय जर सांगितला तर जेव्हा मी जायचे तेव्हा एक 40-50% लोक विचारायचे की कुठले पवार, कुठली राष्ट्रवादी, अजितदादांची का पवारांची? तर आणि जेव्हा मी म्हणायची रँडमली, मग दोन्ही एकत्र आले, नाही म्हणे दोन्ही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. म्हणजे काही लोकांची सुप्त जुन्या जाणत्या लोकांची भावना होती की दोन्ही म्हणजे अजितदादांनी आणि पवारसाहेबांनी एकत्र यावं, त्याचा पक्षाला फायदाच होईल. आणि ती फाटाफूट जवळपास सगळ्याच 13 तालुक्यांमध्ये झालेली आहे. आणि त्याचा नक्की म्हणजे शहराचा भाग थोडा वेगळा आहे, तो मतदार प्रवर्ग वेगळा, त्यांची थिंकिंग प्रोसेस वेगळी आहे. आपली ग्रामीण भागातली जी विचारसरणा आहे ती घड्याळाला धरणारी आहे. एक दोन पॅरलेल आहेत, एक घड्याळ आणि एक पवार साहेब, हे दोघं वेगळे झाले. आणि घड्याळ आणि पवार जेव्हा मोठे साहेब एकत्र तेव्हा ते समीकरणं ग्रामीण भागात बदलतात, म्हणून नक्कीच याचा फायदा होईल असं मला वाटतं.
आता आपण जर पाहिलं तर पाठीमागच्या विधानसभेला तुतारी ह्या चिन्हावर जो उमेदवार उभा होता त्याला जवळपास तालुक्याने 70,000च्या आसपास मतदान दिलं. असं असलं तरी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मात्र तुतारी चिन्ह कुठंच दिसत नाही. आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्यात पुढाकार खासदार अमोल कोल्हेंनी घेतलेला आहे.
अमोल नाही, त्याच्यात काय झालं, प्रामुख्याने जेव्हा PCMCमध्ये हा विषय झाला किंवा पुणे महानगरपालिकेत जेव्हा विषय झाला त्यावेळेस लोकं कन्फ्यूज होते की वरती घड्याळ खाली तुतारी, मग ते चिन्हामध्ये गोंधळ व्हायला लागला आणि त्या गोंधळाचा सेटबॅक हा त्या इलेक्शनला बसलेला आहे की चिन्हामुळे गोंधळ झाला. आता लोकांना तो संभ्रम होऊ नये, चिन्ह नक्की कुठलं काय हा विषयात पडू नये म्हणून एकच चिन्ह, तर मग कुठला तो मूळ चिन्ह आहे तो त्या चिन्हावरती चालू आहे, असा मोठ्या ह्याच्यावरती साहेबांनी दादांनी घेतलेला तो निर्णय आहे.
हा, खासदार साहेब देखील बोलले की हा भ्रमच दूर झाला आहे, हा भ्रम दूर झाला आहे, हे ते 2-3 वेळा बोलले कालच्या याच्यामध्ये.
बरोबर.
असं जर असेल तर सर्वसामान्यांना हा प्रश्न पडतोय की दादा सत्तेबाहेर जाणार आहेत की साहेब सत्तेत येणार आहेत, नेमकी काय? आता तुम्ही कारण वरिष्ठ लेवलवर तुमची उडी किंवा पुणे जिल्ह्यातल्या राजकारणात तुमचं स्थान काय, तर बऱ्यापैकी हे तुमच्याकडनं क्लिअर होऊ शकतं.
नाही नाही, दादा बाहेर जाणार आहेत किंवा साहेब हा विषय नाही. शेवटी दोघंही पहिल्यापासून एकत्र होते, आजही एकत्र आहेत. शेवटी मतभेद असू शकतात, त्यांचे मनभेद कधीच नव्हते, त्यामुळे ते एकत्र आलेत आणि कोणी बाहेर जाण्याचा येण्याचा निर्णयच येत नाही, कारण ती आजही फॅमिली आहे. म्हणजे पवार ही फॅमिली आहे पण राष्ट्रवादी ही सुद्धा फॅमिली आहे, त्याच्यामुळे दोन्ही फॅमिली हल्ली कोणामध्ये आपल्या घराघरात भांडण होतं, त्याच्यामध्ये झाली परत एकत्र आली, विषय संपला आणि एका वेगळ्या दिशेने पुढे चालले परत.
पुन्हा एकदा वैयक्तिक तुमच्या प्रश्नावर येतोय की तुम्ही जे म्हणता की हा जो मतदारसंघ आहे तो वरिष्ठ स्तरावर निर्णय झाला आणि तो मशालीला देण्याचा निर्णय घेण्यात आला, वरची गणितं जुळवण्यासाठी तुमच्यासारखा जो कार्यकर्ता खाली काम करतो त्याचा बळी दिला जातोय?
नाही, बळी दिला असं नाही म्हणणार मी, म्हणाल मला पुढची वेगळी संधी देतात म्हणून पण थांबवलं. म्हणजे लोकांचं म्हणजे माझा बघण्याचा दृष्टिकोन खूप आहे. बरेच जण म्हणतात अन्याय झाला, मी म्हणते अन्याय नाही झाला, मला सांगितलं. कदाचित माझ्यासाठी त्यांच्या डोक्यात वेगळे प्रोजेक्शन्स असतील.
म्हणजे अगोदरच का नाही सांगितलं? एवढी सगळी तयारी, एवढा सगळा खर्च, एवढा सगळा मनस्ताप.
ते आहे म्हणा कुठेतरी या सगळ्या गोष्टीने. तुम्हाला तर मी सांगितलं की माझी सगळी तयारी अगदी मतदार याद्या, मतदार स्लिप पोचेपर्यंत आपली तयारी होती की आजही मोबाईलमधनं मी सगळ्या मतदारांशी कनेक्ट होऊ शकते. आणि हे सगळं करत असताना माझा जो महिला वर्ग आहे तो इंटॅक्ट आहे, तो कुठेही हललेला नाही आहे. तो आजही फक्त हाच विचार करतो की ताई तुम्हीच पाहिजे होत्या, आणि तो फिरत असताना इंटॅक्ट केलेला आहे घरोघरी जाऊन, नाही का, प्रत्येक गावामध्ये महिलांची बांधणी, महिलांची जोडणी, हे सगळं आजही इंटॅक्ट आहे. पण 11th आवरला झालं, पक्ष पातळीवर झालं, एक उमेदवार म्हणून एक दोन दिवस वाईट वाटलं, नाराजी थोडीशी माझीही झाली. पण एक मी तुम्हाला जसं म्हटलं मगाशी पण शब्द वापरा, लॉंग टर्म बेनिफिटसाठी काही जर दोन पावलं मागे यायला लागली तर त्याला हरकत काय?
खरं तर हे दुर्दैव आहे की तुम्ही तुमच्यासाठी जी ग्राउंड तयार केलं ते आज तुम्हाला दुसऱ्यासाठी वापरावं लागतंय.
दुसऱ्यासाठी असं म्हणणार नाही मी, म्हणाल मी राष्ट्रवादीचंच वातावरण निर्मित करण्यासाठी किंवा आजही राष्ट्रवादीचंच चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी मी नक्कीच काम करणार.
तुमच्या गटात तर राष्ट्रवादीचा उमेदवारच नाही.
आज नाहीये, भविष्यात नसेल असं कसं?
जर 14-14 वर्ष तिथं घड्याळाचं चिन्हच नसेल तर कार्यकर्ते तयार कसे होतील आणि ते ग्राउंड तयार कधी होणार?
नाही होणार ना, नाही होणार ना. आता हे बघा, हे फक्त जिल्हा परिषद इलेक्शन संपली म्हणून सगळं संपलं नाही. आता ग्रामपंचायतीचे इलेक्शन, ठीक आहे, ग्रामपंचायतीचे इलेक्शन लढल्या तुमच्या जरी चिन्हावर जात नसतील तरी ग्रामपंचायतीचे इलेक्शन बऱ्याचशा आपण जर पाहिलं आपल्या भागातल्या ग्रामपंचायती इथं सगळे राष्ट्रवादीला मानणारे सरपंच आहेत बहुतांश. म्हणजे भविष्यात त्यांचा पण विचार केला पाहिजे, त्यांच्या बाबतीत आपण थोडंसं निर्णयात्मक पद्धतीने चाललो तर पुन्हा राष्ट्रवादी आहेच ना. म्हणजे असं नाही की त्या एका इलेक्शनवर राष्ट्रवादी बॅकसाईडला जाईल किंवा तिथून भविष्यात राष्ट्रवादी गायब होईल असं नाही. जे कार्यकर्ता आहे तो हलणार नाही. पुढच्या इलेक्शनचे असं की याच्यानंतर तुमच्या बाजार समितीच्या इलेक्शन्स येतील किंवा असं, म्हणजे ही ऑनगोईंग प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये तुमचा पक्ष नेहमी पुढे येत राहणार. ठीक आहे, या याच्यामध्ये गेला म्हणजे सेटबॅक होत नाही कधी कुठल्या पक्षाचा असं
आपण तुमच्यासारखीच काही व्हिजन आहे, जे एका महिला नेतृत्वाचं व्हिजन आहे, ज्या महिलांसाठी तुम्ही काम करताय, ज्यांच्याकडे आर्थिक पाठबळ नाही त्यांचं ब्रँडिंग तुम्ही करताय. खऱ्या अर्थानं एक अल्प म्हणजे काय आपण वंचितांचा एक व्यासपीठ खरं तर तुम्ही झाला होतात. कुठंतरी हा सेटबॅक
नाही झाला होता असं म्हणणार ना, म्हणणं चुकीचं राहील, झाले आहे. हे काम थांबणार नाही मोरे साहेब. खरं तर हे काम आजही आहे. इलेक्शनचे एक 4 दिवस झाले की तुम्हाला कामाला सुरुवात झालेली पण कळेल लगेच की इलेक्शन झालं म्हणून आपण थांबलो असं नाही. आपलं सह्याद्री महिला प्रतिष्ठानच आहे आणि नाव पण आपण सह्याद्री अशा हिशोबाने दिलं की सह्याद्रीच्या रांगा बघा, ऊन पाऊस वारा कसंही असो त्या कधीही हलत नाही, तटस्थ भूमिकेत असतात.
अभेद्य असतात.
तशाच पद्धतीने आमचं प्रतिष्ठान आहे की आमच्या महिला कितीही काही होऊ द्या, ऊन पाऊस वारा व त्याच्यानंतर तुमची आर्थिक अडचण येऊ द्या, अशी घरातल्या अडचणी, त्या कधीही डगमगत नाही, हलत नाही. एखाद्या भक्कम ह्याच्यासाठी उभं राहत आणि त्यांचं हे झालेलं काम आहे ते कधीच थांबणार नाही. कारण मला माझ्या गावातल्या, माझ्या तालुक्यातल्या महिला ह्या जागतिक पातळीवरती व्यवसाय करताना मला पाहायच्या आहेत.
सह्याद्री प्रतिष्ठानचं काम आता गटापुरतं न राहता तालुक्यात म्हणजे मोठं विस्तीर्ण स्वरूप घ्यायला तर भविष्यात.
होऊ शकतं, त्याला काहीच अडचण नाही. कारण हे बघा, कुठलंही समाजकार्य वैशिष्ट्य एखाद्या गटापुरतं किंवा एखाद्या गावापुरतं सीमित नसतं. तुमचं जर विजन चांगलं असेल आणि एकदम क्लिअर विजन असेल की आपल्याला महिलांना आर्थिक सक्षम साक्षर करून पुढे न्यायचं आहे. आणि मी म्हणतो ना तुम्हाला की हल्ली पोस्ट कोविड महिला इतक्या सक्षम झाल्यात की घरात इतक्या वस्तू उत्पादित, म्हणजे तुम्हाला एक बेसिक उदाहरण द्यायचं म्हटलं तर आता मी मध्यंतरी इंदापूरला दौंडला गेले होते बँकेच्या माध्यमातून आणि एका त्या ज्या महिलांना आपण कर्ज वगैरे बचत गटांच्या माध्यमातून भेटलो तर त्या म्हटलं, ताई घरी जेवायला माझी खूप इच्छा आहे तुम्ही घरी जेवायला. त्यांच्या घरी जेवायला गेल्यावर त्यांनी माशांचं सुक्कं वगैरे केलं होतं. तर मी म्हटलं की ताई म्हणजे ताई तुम्ही हे किती सुंदर केलं आहे, काय मसाला वापरला आहे? तर नाही, घरगुती मसाला आहे. मी म्हटलं ताई माझे एक सजेशन आहे की तुम्ही हा मसाला थोडासा मार्केटमध्ये आणा. आज ती महिला भीमथडीसारख्या ठिकाणी दिवसाला 70 ते 80 हजार रुपये कमवते आणि तिला आपण भेटले की डोळ्यात पाणी येतं की ताई तुमच्यामुळे वेळ झालं, तुम्हाला मी जेवायला घरी बोलवलं नसतं, तुम्ही माझी मसाल्याची चव पाहिली नसती तर मी हे कधी विकायला गेले असते. म्हणजे एक छोट्या छोट्या जोपर्यंत तुम्ही लोकांमध्ये घुसत नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही त्यांची काय क्षमता आहे. आणि ही आपण लोकांमध्ये जाणं हे कधीच थांबणार नाही किंवा महिलांना वरती आणणं हेही थांबणार नाही. योगायोगाने नशिबाने मी खूप छान फॅमिलीमध्ये जन्माला आलेली आहे. सगळीकडे सुजलाम सुफलाम आहे. तुम्ही चारी बाजूला शेती बघताय, शेतीपूरक व्यवसाय आहे. मी आजही नोकरी करते. आमचे बंधूही खूप उच्चांक पदावरती म्हणजे नॅशनल हेड आहेत ते रिलायन्सचे. म्हणजे त्या बाबतीत मी परिपूर्ण आहे. त्याच्यामुळे समाजकार्याला आपल्याला वेळ देता येतो की त्यासाठी आपल्याला वेगळे कुठले कष्ट करायला लागत नाही. फक्त आपली स्ट्रेंथ आणि आपले करण्याची ही इथपर्यंतच सीमित आहे ते.
ठीक आहे, धन्यवाद खरं तर तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि इतक्या सगळ्या सखोल विषयावर आमच्याशी चर्चा केली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
Thank you.